फॅन लावू का?
नको, थंडी वाजते ना बाळा.
मला गरम होते ना, फॅन लावतो. मला गरम भूक.
हम्म, लाव. बस.
आयाच ही बुक दिली टीचरनी.
हम्म.
एक माझ्या मित्राच्या बर्थडेची पेन्सिल
गिफ्ट दिली का?
गिफ्ट.
शार्प पण केली का लगेच? बघू.
नाही नाही, ती
कशाला घालते हातात मग? हम्म?
बाबा कुठे आहे ग? आता त्याने मला पेन्सिल दिली.
हम्म, वा.
गेली तुला तो.
हम्म. बुवा करायचं तुला? हा कर. बा, काय झालं? गळ्यात घालायचं आणि घाल घाल.
ही बुक का दिली सांगू टीचरनी?
हम्म.
आणि तुला दाखवतो. आई, ते डेट लिहायचे.
ओके, काय स्टडी दिला इकडं आणि मला दाखव.
दाखवतो, थांब ना राव.
दादाचा कलर उजळला एका दिवसात. दादा इतका काळा झाला होता गावाकडं. दादाला बेसन पीठ, हळद, दूध मिक्स करून, हां ओके ओके, बेसन पीठ, हळद आणि दूध मिक्स करून पूर्ण असा घासून चोळून काढला, तेव्हा दादाचा कलर उजळला.
हे लिहायचंय, हे लिहायचंय, हेच लिहायचंय ना आई? हेच लिहायचंय ना?
काय घे.
हेच लिहायचंय ना?
थांब, मी आले बघायला, थांब.
हेच लिहून बघून लिहायचं.
चला आता अभ्यास करू, म्हणजे जेवायला. The W
W
पुढं काय?
एक्स
हम्म. आता
वाय
हम्म. हम्म.
झेड.
हम्म. Good boy. इकडं मॅडमचा पण स्टडी चाललाय आमच्या.
हम्म, जा कलर घेऊन ये.
रे
बाय
बघ कशी करतोय पण घाल शूज.
बाय कर दादाला बेटा.
आलायस तू तर खायला बनव मला बर का,
यशस्वीला सांगतोय काय?
आवर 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 आवर.
तर खायला बनव ग.
Okay okay. अगो बाई, माझं
नाही नाही हो.
तो तर कटलेट बनवून ठेव मुगाचं.
बाळ लय पडतंय ग. ओके ओके. मुगाचं नाही, आज दुसरं बनवल.
हा दुसरं बनवून कटलेट ठेव.
ओके. आल्या आल्या गरम गरम बनवू हा, आधीच नाही बनवून ठेवणार.
ए आवर लवकर, टाइम झाला रे.
ते आले आले
हम्म. रोज कटलेटच खायचं का, दुसरं काही नाही खायचं?
दे काय गाडी दरीला दर.
चल, भाजी चपाती सगळी जर फिनिश केली ना, डब्यात दिली तेवढी, हं? भाजी चपाती पूर्ण फिनिश केली ना, मग आल्यावरती ना मस्त कटलेट बनवून देईन. ओके,
चल बाय.
बाय असू
बाय करून ये जा, जा त्यांना बाय करून ये जा बाळा, जा, उशीर झाला, बाबा गेले, जा.
येसू
तू जा, तिला सोड.
येऊन जाईन मला किती काय जायची याची नाही पुढे.
आपल्याला दुपारी जायचं, दुपारी आपण दुपारी जाऊ ना. तुला नाही नेलं. चल आपण दुपारी जाऊ. चल आपण दुपारी फ्रेश होऊ, आपल्याला जेवण करायचं, नाश्ता करायचा दादासारखा. आपल्याला नाश्ता करायचा, आमच्या बाळाला नाश्ता करायचा, आईला कामं करायची. जा खेळणी खेळ, बघ किती खेळणी आहे. आपण दुपारी जाऊ ना, दुपारी दुपारी जाऊ. तिला माहीत झालंय, काल नेलं होतं ना स्कूलला. दुपारी दुपारी जायचं, दुपारी दुपारी आपण दुपारी जाऊ हा दादाला आणायला. मी तुला घेऊन जाईन ना, पाऊस असला तरी घेऊन जाईन बाळाला माझ्या. ओके, दुपारी जाऊ, नाव नाव भरून मग दुपारी जाऊ दादाला आणायला. आता आपण नाश्ता करूया. ओके. तर बाळाला झोपी लावले, त्याच्यानंतर पाणी गरम करायला ठेवले तिला आंघोळीला. आणि आता फरशी पुसून घेते. मॉपने फरशी पुसण्यापेक्षा हाताने जर फरशी पुसली ना तर फरशी खूप क्लीन दिसते आणि आपल्याला फरशीसोबतच बाकीच्या पण गोष्टी क्लीन करतात, जसं की डायनिंग टेबल वगैरे, खिडक्या वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी. आणि कानाकोपऱ्यातून पण सगळं स्वच्छ करता येतं. तसं मॉबनी एवढं क्लीन होत नाही. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा मी फरशी शक्यतो हातानेच पुसण्याचा प्रयत्न करते, मॉबनी पुसत नाही. चला तर आता फरशी पुसून घेते आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. आज मी आपल्या व्हिडिओमध्ये मी माझ्या पूर्ण दिवसाचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, दोन मुलांना सांभाळून घरातली कामं कशी करायची. आपण जर टाईम मॅनेजमेंट व्यवस्थित जर केलं ना तर कुठलंच काम आपल्याला अवघड जात नाही. हे मी आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग मी आता फरशी पुसून घेते आणि त्याच्यानंतर परत व्लॉग कंटिन्यू करते. प्रत्येकीलाच वाटतं की आपलं घर स्वच्छ आणि सुंदर दिसावं, पण घरात जर लहान मुलं असतील तर कधी कधी लहान मुलांना बघून आपल्याला घर स्वच्छ करण्यासाठी वेळ मिळत नाही. मग अशा वेळेस काय करायचं? मी तर असं करते की ज्यावेळेस बाळ झोपलेलं असतं त्यावेळेस बाकीची सगळी कामं सोडते आणि पहिली फरशी पुसायला घेते, जेणेकरून फ्लोअर जर क्लीन झाला तर घर अगदी स्वच्छ दिसतं आणि इतर कामं आपण मुलांना कडेवर घेऊन पण करू शकतो. पण फरशी वगैरे पुसायची असेल तर मुलांना आपण कडेवर वगैरे घेऊन फरशी पुसू शकत नाही. त्याच्यामुळे थोडीशी लॉजिकली कामं केली ना तर लहान मुलांना सांभाळून पण आपली घरातील कामं एकदम सोपी आणि सुटसुटीत पद्धतीने करता येतात. आणि लहान मुलांची झोप म्हणजे अगदी कावळ्यासारखी असते. आत्ता झोपले की लगेच दहा मिनिटात उठतात. त्याच्यामुळे आपल्याला ज्या पद्धतीने स्वच्छता करायची असते त्या पद्धतीने एक्झॅक्ट स्वच्छता करता येत नाही, पण त्यातल्या त्यात जमेल तशी करण्याचा प्रयत्न मी तर करते. तर त्याच पद्धतीने आता या ठिकाणी मी क्लिनिंग करायला घेतलेलं आहे. आणि शक्यतो मी क्लिनिंग करताना काय करते, फ्लोअर क्लिनिंग करताना दोन बकेट घेते, दोन बकेटमध्ये पाणी घेते, जेणेकरून काय होतं, एका बकेटमधल्या पाण्याने फरशी वगैरे पुसते आणि दुसऱ्या बकेटमधल्या पाण्याने आणि त्यातल्या फडक्याने हे म्हणजे आपलं डायनिंग टेबल वगैरे जे असतात किंवा खिडक्यांच्या काचा वगैरे असतात किंवा अजून काही आपल्याला डोर वगैरे जे पुसायचे असतात ते साईड बाय लगेच पुसता येतं. पण आज माझी थोडीशी धावपळच झाली, बाळ झोपलेला आणि डोर वगैरे जर ओपन करायला गेले असते आणि डोरच्या आवाजाने लगेच बाळ उठलं असतं, त्याच्यामुळे मग मी आज काही वेगळं वेगळं पाणी घेतलं नाही. पण ज्यावेळेस मी फरशी पुसण्यासाठी किंवा इतर कामं करण्यासाठी कपडा घेते तो स्वच्छ धुतलेला आणि कोरडा केलेला कपडा असतो, जेणेकरून कपडा स्वच्छ असतो, त्याच्यामुळे कपड्याची घाण परत फ्लोअरला लागत नाही किंवा वस्तूंना लागत नाही. ह्या सगळ्या टिप्स तुम्ही पण फॉलो करतच असाल, पण मी माझे रुटीन तुमच्यासोबत शेअर करते म्हणून मी ह्या गोष्टी तुम्हाला सांगत आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगते याचा अर्थ असा नाही की ह्या सगळ्या गोष्टी मलाच माहिती आहे आणि तुम्हाला माहीत नाही.
हॉल झालाय पूर्ण क्लीन करून. आता बेडरूम आणि किचन करते. खूप पसारा झालेला आहे घरात, कारण की आम्ही इथं नव्हतो म्हणून. आता हे सगळं साफसूफ करून घेते आणि त्याच्यानंतर परत व्हिडिओ कंटिन्यू करते. तर या ठिकाणी आता मी किचन क्लीन करायला घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी काय करते मी, जी काही खेळणी वगैरे आणि खाली पसारा वगैरे पडलेला असतो तो सगळा उचलून घेते आणि त्याच्यानंतर मग पुसायला घेते. आणि ज्यावेळेस किचन मी पुसत असते त्यावेळेस मी कानाकोपरे वगैरे सगळं पुसून घेते आणि त्यातल्या त्यात किचनच्या ट्रॉल्या वगैरे असतात त्या किचनच्या ट्रॉल्यांच्या खालून वगैरे पण पुसून घेते. थोडेसे दहा मिनटं किंवा पाच मिनटं आपले जास्त जातात, पण मग नंतर घरामध्ये एकाच वेळी आपल्याला जास्तीची ज्यावेळेस साफसफाई करायला आपण काढतो त्यावेळेस आपला जीव निघत नाही. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळी तुम्हाला सांगत असते, कारण की मी ज्या गोष्टी फॉलो करते त्या गोष्टी मी तुमच्यासोबत प्रामाणिकपणे शेअर करत असते आणि त्याचा फायदा नक्कीच माझ्यासारख्या ज्यांच्या घरामध्ये लहान लहान मुलं आहेत त्या गृहिणींना होईल या दृष्टीने मी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते. घरात जर लहान मुलं असतील ना तर त्यावेळेस मॉबनी फरशी पुसण्याऐवजी जर हाताने फरशी पुसली ना फरशी पण क्लीन होते आणि छोट्या छोट्या जर धारदार वस्तू वगैरे जर फ्लोअरवर पडल्या असतील तर त्या देखील आपल्याला फरशी पुसताना दिसतात, सापडतात. कपड्याने फरशी पुसण्याच्या अजून बरेच फायदे आहेत. तर बघू शकता, ज्यावेळेस आपण मॉबने फरशी पुसतो त्यावेळेस आपल्याला असं फर्निचरच्या बाजूने क्लीन करता येत नाही, पण फडक्याने फरशी पुसल्यावरती फर्निचरच्या बाजूने देखील आपल्याला सगळं असं क्लीन करता येतं. किचन आणि हॉल पुसून झाला आणि यशस्वी उठली. यशस्वी काय ग बाबू, बाबू वरतीच बस, वरतीच बस, तिथंच बस. हा आता मी तुला आंघोळ घालते हा सोना. थांब का, आपल्याला एवढी बेडरूम पुसून घेऊ दे, मग मी तुला आंघोळ घालते. हा शान बाळ आहे माझं. बाबू झालं बघ, एवढंच पुसायचं राहिलं, झालं. काय ग सोना, येशू मी घेते हा तुला, थांब घेते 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 घेते, एवढं पुसू दे मग तुला लगेच घेते. हे एकच मिनिट, एकच मिनिट. यशस्वीला खाऊ पिऊ घालून झोपवलं होतं, फक्त हॉलची फरशी पुसूपर्यंत आणि किचनची फरशी पुसूपर्यंत मॅडम झोपल्या, लगेच उठल्या. आता काय तिला भूक नाहीये, पण तरी तिला वाटतंय आईने माझ्या शेजारी येऊन झोपावं.
चला, यशस्वीचं पाणी गरम होतंय तोपर्यंत फरशी वगैरे पुसून घेतली आणि आता बेडवरचं आवरायचं राहिले. मी शक्यतो बेडवरचं आधी आवरते, त्याच्यानंतर फरशी पुसायला घेते, पण यशस्वी बेडवरती झोपली होती त्याच्यामुळं फक्त हॉलमधला बेड आवरला. चल ये इकडं, चल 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 लवकर इकडे. आंघोळीला नंतर जायचं आपल्याला. आंघोळीचं नाव काढलं का मॅडम लगेच बाथरूमकडे जातात. चल आंघोळीला थोड्या वेळानं जायचं. आता बेड राहिला होता ना, तू झोपली होती म्हणून आता बेडवरचा पसारा सगळा आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग आपण जाऊ आंघोळीला. इकडे तिथं हात नको लावू, बोटाला लागेल. यशस्वी तिथं हात नको लावू, बाऊ होईल. तर आता या ठिकाणी बेड पण आवरून झालेला आहे आणि गॅलरीत भरपूर खेळणी आहेत, तर ती खेळणी काय मी आत्ता भरणार नाही. ज्यावेळेस दुपारी यशस्वी झोपेल त्यावेळेस गॅलरीतली पूर्ण खेळणी भरून गॅलरी पूर्ण क्लीन करून घेणार आहे. आणि शक्यतो दिवसभर मुलं गॅलरीत खेळतात, त्याच्यामुळं मग मी काय करते, ज्यावेळेस रात्री मुलं झोपतील त्यावेळेसच गॅलरी क्लीन करते. काय काय लागलं पायाला? चल आपल्याला आंघोळीला जायचे. चल आपला टब घे, टब घे आपला, आपला टब घे, हा टब घे, चल घे टब. चला टब घ्या आपला. यशस्वीची बेडशीट मी रोजच्या रोज धुते. काय ग शोना, रडू नको, तू गुडगल आहे ना, गुडगल रडत नाही. हम्म काय खाल्लं बघू? थूक थूक खाले, थूक लवकर. अजून देवघर क्लीन करायचं मला. आताशी डायनिंग टेबल क्लीन करून झालाय, अजून देवघर क्लीन करायचे. त्याच्यानंतर सगळे डोअरमॅट वगैरे वॉश करायचेत. भरपूर काम आहेत, पण आता थोडे थोडे करते जसं जमल तसं. इकडं भांडे पडलेत घासायचे, भांडे घासायचेत. आमच्या मॅडमला आंघोळ घालायची आहे. आणि आता किती वाजलेत? साडे दहा. आणि दीड वाजता विहानला आणायला जायचे. चल आता मी बाळाला आंघोळ घालते आणि त्याच्यानंतर परत ब्लॉग कंटिन्यू करते. केले तोंड पडून. मॅडमची आंघोळ झाली, आता मॅडमला झोपी लावते. ती झोपल्यावर मग टॉवेल वगैरे सुकायला घालते, कारण आता ती फार रडती. तोंड कसं करून ठेवलं, नाक वगैरे सगळं फोडून घेतलं त्या दिवशी पडली तर. ही आमच्या यशस्वीची गोधडी मी स्वतः शिवली हाताने.
त्याच्यावरती ड्राय शीट, जेणेकरून बेड ओला होत नाही. जा बाबू झोप, चल झोप जा. येशू दे बेल्ट दे, जा झोप, झोपा झोप. मी आले आले, मी पण आले आले मी पण मी पण आले. झालं रडून? बराच वेळ झाला तिला झोपी लावण्याचा प्रयत्न केला, पण ती काही झोपायला तयारच नव्हती. त्याच्यामुळे मग म्हटलं चला भांडे घासून घेऊया. तर आता भांडे या ठिकाणी माझे घासून वगैरे झालेले आहेत आणि बेसिनमधला कचरा वगैरे टाकायचा आहे, पण यशस्वी कडेवर असल्यामुळं मग मला ते आवरता येईना. म्हटलं तिला झोपी लावूया आणि त्याच्यानंतर मग परत किचन एकदा डबल क्लीन करून घेता येईल. तर या ठिकाणी मी आता बटाटे वगैरे उकडायला लावते, कारण विहानचा स्कूल सुटायचा टायमिंग झालेला आहे आणि स्कूलमधून आल्यानंतर परत मुलांना भूक लागते आणि जर मग सकाळची भाजी चपातीच परत जर दुपारी दिली तर ते खायचा कंटाळा करतात. आत्ता वाजले साडेबारा आणि यशस्वी झोपली आहे. आता तिला फक्त अर्धा तासच झोप मिळणार आहे, कारण की एक वाजता परत जायचं आहे विहानला आणायला. आणि नेमकी ती अशीच करते, मी सकाळी अकरा वाजल्यापासून तिला झोपी लावण्याचा प्रयत्न करते, पण ती काय झोपत नाही. आणि जेव्हा स्कूलमधून त्याला घेऊन यायचा टायमिंग होतो त्यावेळेस ती झोपते, मग त्याच्यामुळे तिची झोप पण पूर्ण होत नाही. आता मगाशी भांडे घासले होते आणि बेसिनमधला कचरा वगैरे टाकायचा राहिलेला, ते आता बेसिन वगैरे पूर्ण क्लीन करून घेते. लहान मुलांना बघून आपण ज्यावेळेस कामं करतो त्यावेळेस थोडंसं असंच ॲडजस्टमेंट करूनच कामं करायला लागतात. आता सध्या ही भांडी वगैरे ओली आहे, ती सुकल्यानंतर मग मी आतमध्ये ट्रॉल्यांमध्ये लावून देणार आहे, पण आता सध्या ही इथेच ठेवते. आणि तसंच आता किचन वगैरे जे आहे ते काम करताना बाळ एका हातात असतं, त्याच्यामुळे व्यवस्थित असं क्लीन करता येत नाही. म्हणून मग आता ती झोपल्यानंतर मी हे किचन ओटा जो आहे तो पूर्णपणे कोरडा करून घेत आहे. आता लहान मुलं घरात असली तरी कितीही आपण आवराआवर केली तरी पसारा हा सारखा सारखा होतच असतो, पण तरी ते एक सवय अंगवळणी पडलेली असते स्वच्छतेची, त्याच्यामुळं आपल्याला पसारा बघवला नाही जात. त्याच्यामुळं मग प्रत्येक वेळेस ते हातून स्वच्छ होतच. लहान मुलं घरात असले की पूर्ण दिवस कसा जातो ते कळतच नाही. आणि घर वगैरे क्लीन करताना जरी आपल्याला बघायला कोणी नसलं तर आपण म्हणतो कधी कधी काय जाऊ दे कोण बघतंय, आपण स्वच्छ केलं नाही केलं तरी, पण तसं नसतं. एक प्रत्येकाच्या डेली रुटीनचा तो भाग असतो. म्हणजे जसं की माझं, भले मला कोणी बघत नाही आहे इथे मी काम करते की नाही करत, मी जरी घरात पसारा ठेवला तरी कोणी मला काही म्हणणार नाही आहे, पण ती एक लहानपणापासून सवय अंगवळणी पडलेली आहे की पूर्ण म्हणजे असं स्वच्छ करण्याची. जसं की गावाकडं वगैरे कसं सकाळी उठल्यानंतर एक रुटीन असतं, त्या रुटीननुसार प्रत्येक जण काम करत असतं. गावाकडेच नाही शहरात देखील त्याच पद्धतीने मला पण सवय लागलेली आहे की सकाळी उठल्यानंतर जो कामांचा सिक्वेन्स आहे त्या सिक्वेन्सनुसार ही कामं झालीच पाहिजे आणि ती जर झाली नाही तर कुठंतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळं मी शक्यतो मुलांमुळे जरी नाही करता आलं तरी प्रत्येक काम हे करण्याचा प्रयत्न करते. मग भले आपल्याला ते काम करताना कोणी बघायला असू नसू, एक स्वतःसाठी, एक स्वतःच्या रुटीनसाठी मी ती कामं करते. तर मग अशी फरशी वगैरे पुसत होते त्यावेळेस मी इकडचा पण पोर्च वगैरे सगळा क्लीन करून घेतलेला आहे. आणि हे मी डेलीच्या डेली सगळं बाहेर काढते आणि डेलीच्या डेली साफ करते, त्याच्यामुळे बघू शकता अजिबात धूळ वगैरे या ठिकाणी दिसत नाही आहे. हे सगळं सांगण्याचा उद्देश हाच की बऱ्याच जणांच्या घरामध्ये लहान मुलं असतात आणि मग त्यांची कामं करताना खूप चिडचिड होते. तर चिडचिड करण्यापेक्षा प्रत्येक काम जर आपण आनंदाने केलं ना तर आपल्याला कंटाळा येत नाही आणि आपली कामं पण खूप छान आणि व्यवस्थित होतात, असं माझं मत आहे. आता प्रत्येकाचे विचार सारखे असतीलच असं नाही. चला तर आता टॉवेल सुकायला घालते आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. तर या ठिकाणी टॉवेल सुकायला घातलेले आहेत आणि गॅलरीमध्ये भरपूर हवा आहे, त्याच्यामुळं एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये हे टॉवेल एकदम सुकून जातात आणि मग नंतर घड्या घालून ज्याच्या त्याच्या कपाटामध्ये मी ठेवून देते. तर आता ही खेळणी जी आहे ती मी एका कोपऱ्यात सरकवून ठेवणार आहे, कारण भरली तरी मुलं आल्यानंतर ती खेळायला घेतात, त्याच्यामुळे मी आता ती खेळणी भरणार नाही आहे. फक्त एका साईडला मी ही सगळी एका जागेवरती गोळा करून ठेवणार आहे, जेणेकरून गॅलरी मोकळी आणि सुटसुटीत दिसेल. चला तर मी ही खेळणी एका बाजूला गोळा करून घेते आणि त्याच्यानंतर मग व्लॉग कंटिन्यू करते. तर या ठिकाणी गॅलरीतील सर्व खेळणी माझी एका साईडला गोळा करून झालेली आहे. तर आता गॅलरी छान आणि मोकळी सुटसुटीत दिसत आहे. तर आता बाकीचे जे कपडे वगैरे होते आदल्या दिवशीची ती थोडीशी ओली होती, ती काढली नव्हती, तर ती सगळी कपडे आता काढते आणि घड्या घालून ठेवते विहान यायच्या आतमध्ये.
चला तर आता ही कपड्यांच्या घड्या घालून घेते आणि त्याच्यानंतर मग पुढचं रुटीन पण तुमच्यासोबत शेअर करते. या ठिकाणी आता कपड्यांच्या घड्या घालून झालेल्या आहेत. ज्याच्या त्याच्या कप्प्यामध्ये ही कपडे ठेवून देते, म्हणजे बेडरूममध्ये अजिबात कुठल्याही प्रकारचा पसारा राहणार नाही. बाहेर मस्त छान ऊन पडले. आता पंधरा मिनिटच राहिलेत विहानला स्कूलमधून घेऊन येण्यासाठी. तर बघू शकता, सकाळी ज्यावेळेस मी व्लॉग सुरू केला तेव्हा घरामध्ये केवढा पसारा होता. किचनमधला पण मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता ज्यावेळेस घरात पसारा होता तेव्हाचा, आणि तेव्हा आणि आता किती फरक आहे. म्हणजे आपण कष्ट करतो, आपल्या शरीराला त्रास होतो, पण त्याच्यानंतर जी स्वच्छता वगैरे बघून होणारा आनंद असतो तो एक वेगळाच असतो. त्याच्यामुळं मेहनतीशिवाय काहीच नाही आहे. कष्ट केलं तरच त्याचं चांगलं फळ आपल्याला मिळतं. जसं की आता घरामध्ये एवढा पसारा होता आणि मी एवढे एफर्ट्स घेतले, त्याच्यानंतर घर एवढं क्लीन दिसतंय आणि आपल्याला पण प्रसन्न वाटतंय आणि मुलांसाठी पण त्या गोष्टी चांगल्या आहेत घरात जर आपण स्वच्छता ठेवली तर. आणि घरी पण अचानक कोणी आलं तर त्यांना पण घरामध्ये छान प्रसन्न आणि आनंदी वाटतं. तर विहान स्कूलमधून आल्यानंतर त्याच्यासाठी बनवायचे आहे कटलेट. तर बटाटे ऑलरेडी उकडलेले आहेत आणि आता पोहे भिजायला घालते, जेणेकरून तो आल्यानंतर दोघांच्या गडबडीमध्ये मला काम करायला अजून जास्तीचा वेळ लागणार नाही, म्हणून त्याला घेऊन यायच्या आधीच मी पोहे या ठिकाणी भिजायला घालत आहे, जेणेकरून दहा पंधरा मिनिटामध्ये मी येईपर्यंत पोहे छान भिजतील आणि मग आल्यानंतर मग मला त्याला मला त्याला खायला बनवून देता येईल. तर गावी वगैरे असतो त्यावेळेस बिस्किट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी खातो, पण इकडे आल्यानंतर मी त्याला बाहेरचं काहीच खायला देत नाही. यशस्वी, चल दादाला आणायला जायचं, चल चल जायचं दादाला आणायला. माझी शोना झोपेतून उठली ग बाई. चल उभी राहा, उभी राहा, उभी राहा, चल जायचं बाबू. दादाची स्कूल सुटायचा टायमिंग झाला ना. लाईट गेली त्याच्यामुळे लिफ्ट पण बंद पडली. झाली चालू. खाली आले तर लिफ्ट चालू झालेली, पण आता परत लिफ्टला बोलवेपर्यंत उशीर होईल, त्याच्यामुळे मग लिफ्टची वाट न बघता मी तशी स्टेप्स उतरून चालली आहे पटकन खाली.
लिफ्टला
लिफ्ट चालू झाली पण लिफ्ट येईपर्यंत उशीर होईल, कारण मी यांना आणायला पाचच मिनटं राहिलेत.
चल लवकर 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 चल. बटन उघडलं नाही ठेवायचं, लावून घे.
राहू दे.
हाय आवाज.